बाबुल तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, रात भर बसेरा है, कल सुबह उड़ जाना है. आता माय बाई हे साडी नाही मावरली, हे गुलाबीवाली साडी नाही मावरली बॅगमध्ये. माय ह्या साड्या कशा ठेवू आता मी? हट बापा, लय सामान घेतलं वाटतं मी ना. पाहतो मावते का तर मावते का नाही मावत काय माहिती साडी बी आता बॅगमध्ये. जाऊ दे, ह्या साड्या जर माझ्या बॅगमध्ये नाही मावल्या तर एक साडी आनंदीच्या बॅगमध्ये ठेवून देईन, एक साडी मोहिनीच्या बॅगमध्ये ठेवून देईन. हं, असंच पुरिंग करायला.
अरे बापरे, ही विशाखा कुठं चालली? बॅग गिग भरली लगे बाईनं. हां, साड्या गिळ्या भरू राहिली, चालली कुठे? तो कुठं जात नसते, कुठं चालली आता?
काय करू, मावन का मावन का माझ्या बॅगमध्ये ही साडी?
विशाखा.
काय बा तुम्हाला दिसत नाही का मी माझ्या साड्या गिळ्या भरभर करत आहे म्हणून बॅगमध्ये दिसून नाही राहिलं का तुम्हाला?
हो दिसू राहिलो म्हणून तर विचारू राहिलो, कासाठी भरू राहिली बॅगा गिगा, कुठं चालली?
मी का मी चालली मा माहेरी.
हा माहेरी?
हो तुम्हाला ऐकून नाही राहिलं का? मा माहेरी चालली मी, आंब्याच्या रसाला चालली मी मा माहेरी.
काय आंब्याच्या रसाले? सात वर्ष झालं तुला एका आंब्याच्या रसाला नेलं नाही ताईनं. हां, तू या चुलत भावानं तुला एका आंब्याच्या रसाला नेलं नाही, आता अचानक कुठून एवढं प्रेम उमडलं ताईचं, तुला घेऊन चालले. कसं काय घेऊन चालले बा? सात वर्ष झाले, एक बार तुला विचारलं नाही ताईनं कशी आहे, काय आहे, काय करू राहिली, हां काही हालचाल नाही विचारले, काही नाही, तुला कधी घेऊन नाही गेले, पण अचानक कसं काय घेऊन चालले बापा? कोण येऊ राहिलं घ्यायले? का भाऊ येऊ राहिला का तो चुलत भाऊ?
नाही हो, माय बाबा येऊ राहिले मला घ्यायले.
हां बाबा येऊ राहिले घ्यायले? काय बोलू काय राहिली काय समजून नाही राहिलं मला तुझ्या. मजा का करू राहिली का तू माया? मजा का करत आहेस का?
नाही हो बापा, मी काय मजा का करू, मी खरंच सांगत आहे, माय बाबा येते मला घ्यायले.
खसकली आहे दिमागातून, खसकली.
काही खसकली गिसकली नाही मी. आनंदीचे बाबा आहे ते माय बाबा नाही आहे का? हां ते मला घेऊन चालले आंब्याच्या रसाला त्याच्या घरी.
हां असं सांग ना मग की आनंदीचे बाबा तुला घेऊन चालले आंब्याच्या रसाले, आनंदीले घ्यायला येऊ राहिले तर तुला घेऊन चालले, असं सांग ना मग.
हो मी तेच तर सांगू तुम्हाला, माय बाबा येऊ राहिले मला माहेरी घेऊन चालले म्हणून. काहून आनंदीचे बाबा माय बाबा नाही आहे का?
असं नाही आहे हां की सगळेच रिश्ते पाहिजे म्हणून, कधी कधी मानलेले रिश्ते बी सगळ्या रिश्त्याच्या बडकर असतात.
मग नाही तर काय बाप्पा.
कधी चालली तर मग?
बस बाबा येतातच आता थोड्या वेळात. हां आमच्या तिघीले घेऊन चालले, मले, आनंदीले, मोहिनीले.
बापा रे, तिघी सोबतच चालल्या का?
हो मोहिनीच्या बाबाने येणार ना तिला घ्याले, तिला दूर राहते ना मुंबईले, तर मोहिनीले बी घेऊन चालले.
चांगला आहे चांगला आहे, आनंदीच्या बाबा स्वभाव लय चांगला आहे.
आता बाबा तुम्ही म्हणत होते ना मला माहेर नाही आहे, मला माहेर नाही आहे, पा मला बी माहेर आहे आता. हां माझ्या बाबा बी राहिले मला घ्याले, मी तर खूप खुश आहे, खूप खुश आहे मी.
विशाखा खरं सांगू काय, तुला तुझी खुशी पाहून आहे ना मी बी खूप खुश आहे. तुले आजपर्यंत कोणा नेलं नाही ना आंब्याच्या रसाले ना कुठं ना कुठं ना माहेरी कधी गेली तू दोन दिवसासाठी, आता तुले आनंदीचे बाबा घेऊन चालले ना, मी खूप खुश आहे.
हो बाप्पा मी बी लय खुश आहे, खूप खुश आहे मी बी.
बरं कधी येते आनंदीचे बाबा?
बस बाबा येते ना आता.
आणि तू मला टायमावर सांगू राहिली चालली तर, काल रात्री काय चालतं तुला सांगाले?
काही नाही हो बाप्पा, तुम्ही रात्री उशिरानं आले घरी, आले आणि झोपून गेले. मग म्हटलं आता काय उठावं यायले, काय सांगा, सकाळीच सांगा म्हटलं, आणि सकाळीच उठून चालले गेले डबल. तर आता आले तर आता सांगू राहील तुम्हाला.
बरं बरं, आईना हो म्हटलं झाले.
हो आत्या गीत्यानं सराई ना हो म्हटलं मला झाले.
तशी आई लय चांगली आहे, आईचं मन लय चांगलं आहे. हां मला माहीतच होतं आई तुला झाले हो म्हणेन म्हणून.
खूप चांगलं मन आहे तुमच्या आईचं.
काय म्हटलं?
नाही हो बाप्पा, लय चांगलं मन आहे आत्याचं, खूपच चांगलं मन आहे, असं एवढं विशाल मन आहे, एकदम सागरासारखं, हां समुंदर एवढं विशाल मन आहे म्हटलं आत्याचं, खूपच चांगलं मन आहे, खूपच.
खरंच आईचा स्वभाव लय चांगला आहे, लय चांगलं मनाची आई.
हो हो बरोबर म्हणताय ना तुम्ही, बरोबर बोलत आहे.
तर मी वावरात थोडा चक्कर मारून येतो, आनंदीचे बाबा आले की मला तू फोन करशील, मी लगेच येतो मग वावरातून.
बरं बरं ठीक आहे.
मोठ्याले म्हणाले माईचं मन लय चांगलं आहे, माय आई लय चांगली आहे, माईचा स्वभाव लय चांगला आहे. हां, त्यालाच वाटते की त्याच्या आईचं मन लय चांगलं आहे, लय मोठं आहे. आता कोणत्या कंडिशनमध्ये त्यानं मला जाऊ दिलं माय मला माहीत आहे. हा, किती तमाशा केले आता तर यायला काय सांगून बी काही फायदा नाही आहे. चौदा विशाखा, मन नको खराब करू. हां, आता तुला माहेरी जायचं आहे ना, काय मन खराब करू राहिली? हां, चल तू बॅग गिग भर आणि चल नाही. वहिनी काय म्हणत आहे रोहिणी, काही काम होतं का माझ्यासोबत? अरे नाही नाही वहिनी, काही काम नव्हतं. अं, भरली का बॅग गिग? हो बॅग गिग भरली, पण पाना रोहिणी ह्या दोन साड्या बसूच नाही आला बा बॅगमध्ये मायावाल्या. अरे वहिनी, एवढी मोठी काय बॅग भरायला लागते? तुम्ही काय एक दोन महिन्यासाठी चालल्या बापा, चार पाच दिवसासाठी चालला, एवढी मोठी बॅग काय भरू राहिल्या? एवढे कपडे थोडं लागतील तुम्हाला, एवढ्या मोठ्या साड्या भरल्या लगे? अरे रोहिणी, मला बी माहीत आहे मी एक महिन्यासाठी नाही चालली, त्याच्यात पुढे साड्याच नाही आहे ना. तर मग काय आता बाबा घ्यायला येऊ राहिले तर आईसाठी मी घेऊन चालली. हां, त्याच्यात मी वड्या आहे, पापडा आहे, कुरड्या आहे, हां, आणि असंच वाळवंट आहे त्याच्यामध्ये थोडंसं. अरे हे घेऊन चालल्या का तुम्ही? हो घेऊन जातो म्हटलं आईसाठी थोडंसं. कसं आता आईच्यानं बी बनवणं नशीन होत ना वयमानानं. पहिले आनंदी होती तर दोघी मायलेकी मिळून बनवत होत्या, आता एकटी आई काय काय बनवून तिथं. हो ना, आम्ही तर तिघी तिघी पोरी हां त्याच्या मग आम्ही बनवतो आणि आता थोडं बनवलं तर घेऊन जातो म्हटलं, नाही तर त्या काय बनवतात नाही का. पण खरं वहिनी, एवढं आनंदी वहिनीनं विचार नशीन केला हां त्याच्या आईबद्दल जेवढा तुम्ही करू राहिल्या. रोहिणी, मला आईच तर नाही आहे हां, आता तेच नाही आई. हां, मी त्याच्याबरोबर विचार नाही करीन तर कोण करेन? खरं खरं वहिनी, तुमचं तुमचं मन लय चांगलं आहे बा, लय चांगलं मनाचे आहे तुम्ही. आता आनंदीचे आई बाबा एवढं प्रेम दाखवू राहिले हां, माझ्यासारखी अनाथ पोरगी कधी माहेर नाही पाहिलं तिनं, आणि ते मला माहेर देऊ राहिले, त्याच्या घरी नेऊ राहिले, तर मी बी माय बी फरज बनते ना काहीतरी थोडंसं घेऊन जाणं. हां, थोडंसं आईसाठी वाळवण घेऊन चालली मग. हां, आलू चिप हे ते. बरं बरं, चांगलं केलं चांगलं केलं वहिनी. तो वहिनी एक काम करा ना, दुसऱ्या बॅगमध्ये भरा मग. हां, साड्या गिळ्या हे ते. नाही ना रोहिणी, माझं एकच बॅग आहे बस, एवढीच गोष्ट. मी देतो तुम्हाला एक बॅग, त्याच्यात नाही भरा तुम्ही. आहे का मग तुमच्याजवळ बॅग? हो आहे माझ्याजवळ, चला माझ्या रूममध्ये देतो तुम्हाला. द्या बरं रोहिणी, तुमच्याजवळ असेल तर बॅग द्या बरं, छोटी बेसलीच चालते, काही फरक नाही पडत. तीन चार साड्या घेऊन जा लागतात तर त्याच्यात टाकून देईन साड्या. हां, नाही तर मग आता मला काय करावं लागलं असतं, मोहिनीच्या बॅगमध्ये काही साड्या टाकायला लागल्या असत्या आणि काही आनंदीच्या बॅगमध्ये टाकायला लागल्या असत्या, ते जे सामान असेल खूप सारं, जागा होते नाही होत त्याच्या बॅगमध्ये तर. अरे वहिनी, तुमची सेपरेट बॅग घेऊन जा तुम्ही, त्याच्यात तुमच्या साड्या गिळ्या, तुमचं मेकअप गिकअपचं सामान सुमान हे सर्व भर बसते, हे त्याच्यात मस्त ठेवा आणि घेऊन जा स्वतःची बॅग. काय मेकअप गिकअपचं सामान लागते मला, मेकअप गिकअपचं काय नाही लागत, दोन चार साड्या घेऊन चालली. बरं बरं ठीक आहे, तुम्हाला जे घेऊन जायचं आहे ते घेऊन जा. हां, मी देतो तुम्हाला लक्ष बॅग द्या बरं. चला मा रूममध्ये, मा रूममध्ये. हो हो चला चला. का बाई तू या सुनाईले एवढी रोकटोक काय करतो तू? असं नका करू, तसं नका करू, इथं नका जाऊ, तिथं नका जाऊ. हा काय एवढी बोलतो ताईले? हा बोलत नको जाऊन, एवढी करतात ना त्या साऱ्या घरातले कामं करतात, सर्व करतात, तुझे पाय दाबून देतात, तुले पलंगावर ताट आणून देतात, अजून काय पाहिजे बापा एका सासूले? काय त्याच्या मागाला लागत राहतं, किरकिर लावत राहतं, काय एवढी रोकटोक करतं? जास्त रोकटोक नाही करायला पाहिजे सुनाईले. हां, आजकालच्या पोरी ऐकतात का बाई? ऐकतात का? तू या जमाना गेला बाई, तुझ्या जमान्यात तुम्ही नाही ऐकलं तुमच्या सासूआईचं. हां, आजकालच्या पोरी ऐकतात का? काय एवढी रोकटोक करतं? तरी तुझ्या सुना ऐकतात ना तुया? हां ऐकतात. तुझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही म्हटलं तुझ्या सुना एवढ्या चांगल्या सुना आहे तुझ्यावाल्या, तरी काय त्याला रोकटोक करता येतं, काय बोलत राहतं त्याला फालतूच्या फालतू? आता नाही वेळ सोनू काही बोलतं का हो? हां, त्याला बोलू नाही, रोकटोक नाही करू तर त्याला का मोकाट घुमू देऊ का मी? मोकाट सोडून देऊ का? काही करा, कशाही करा, हां कशा बी राहा, तुला माहीत नाही का त्याला जर थोडीशी सूट दिली ना तर जीन पॅन्ट टॉप घालतात त्या. हां, मागच्या बारीनं गोव्याला गेलं तर तुला माहीत नाही का कसा जीन पॅन्ट टॉप घातला होता आणि फोटो गिटो काढले होते लगे, माहीत नाही का तुला?
म्हणून त्याला काही जास्त सूट नाही द्यायला लागत. हां, त्याला दाबूनच ठेवावं लागते, नाही तर त्या तर बस मनमर्जीनंच करतील. हां, हं, थोडंसं करू दे ना त्याला बी त्याच्या मनमर्जीनं. हां, जगू दे त्याला बी. माय माय माय, तू माय पोरगी आहेस का कोण आहेस हो माय? न त्याची जिंदगी जगू दे म्हणतं. हां, मी का त्याला का बांधून ठेवतो का? मी का त्याला मारझोड करतो का? मी का त्याला लय बोलतो का? हां, मना नसतं राहतात बापा त्या. जे वाटलं ते खातात, जे वाटलं ते झोपतात, जे वाटलं ते उठतात. हां, जे करायचं आहे ते करतात. मी काय म्हणतो माहिती त्याला? काही नाही म्हणत, फक्त थोडंसं बोलतो बापा मी. मग का तेही नाही बोलू का मी? नाही नाही, तशी नाही म्हणून राहिली मी की एकदमच बोलू नको का एकदमच सुटून दे, पण एवढी बी नको बोलत जाऊ. आता दिसते ना मला डोळ्यानं, दिसते ना, भेदभाव बी करतो ना तू पोरीमध्ये आणि सुनीमध्ये. हां, जसं मला पाहतं तसं त्याला पाहिजे जाय. जेवढं चांगलं मला पाहतं तेवढं नाही पाहू शकत, पण थोडंसं तर त्याला पाहू शकतं ना चांगलं. माय माय माय, चांगलीच तर पाहतो त्याले. काले आता विशाखा वहिनी म्हणत होती की मला जायचं आहे म्हणून माहेरी. हां, आनंदीच्या बाबाला की घेऊन जायला तयार होते विशाखा वहिनीले. तुला माहिती आहे ना, विशाखा वहिनी लग्न झालं तेव्हापासून माहेरी गेली नाही, माहेर त्यानं पाहिलं नाही. आता आनंदीचे बाबा आनंदीचे बाबा घेऊन जातो म्हणे, तर तू काय म्हणतात नाही म्हणून राहिली ती विशाखा तू जाऊ नको नसं तसं. हां, कायले विशाखा वहिनीला रोखू राहिली होती? त्यालाही खुशी आहे माहेरी जायची, दोन दिवस माहेरी राहायची. आता मला खुशी नाही आहे का मा माहेरी यायची, दोन दिवस राहायची, सुख घ्यायची? तशी त्याची बी इच्छा होत असन. हां, मी येत असन तर त्याला वाटत असेल की माई ननद पा कशी माहेरी येते, पण मला जायला नाही भेटत कुठं. हां, त्या कधी निघत तर नाही घराच्या बाहेर. आणि आता कशा बी चालल्या होत्या, आनंदीचे बाबा तिला घेऊन चालले होते, तर तू काले नको जाऊ नको जाऊ करू राहिली होती. हां, चांगलं नसते बरं आई, असं चांगलं नसते. माय माय माय, तुला तिशीच पडली, तुला ही नाही पडली. मा मायची तब्येत खराब आहे बुवा, दोन तीन सलाईना लागल्या मा मायले, कमजोरी आली, असं आलं तसं आलं, ते काही नाही. ते विशाखाला काऊन नाही पाठवलं, मोहिनीला काऊन नाही पाठवलं, आनंदीला काऊन बोलली, हेच बोलू राहिली तुम्हाला. तुम्ही विचारलं का मला आई तुझी तब्येत कशी आहे, काय कशी आहे? हां, मा मा बारात काही काळजी नाही आहे. हां, त्याच्याच बारात काळजी. त्याला काऊन थांबवलं होतं, काऊन विशाखाला थांबू राहिली होती, हे नाही विचार केला तुला. माझी तब्येत खराब होती, हां, माई कोण सेवा करण मग, आणि एवढं मोठं घर कोणाच्या भरोसावर सोडून जाईन ते? हां, म्हणून म्हटलं थांब तू. हो आई, पण याच्यातून काही ना काही तोड तर निघू शकला असताना. मामी कासाठी आहे? हां, मामी इतक्या दिवसाची तर आहे, मामी नव्हती करू शकत का तुझी सेवा? हां, मामी तुला ताट नव्हती देऊ शकत का? तर थोडंसं मामीची तर खूप सेवा केली, मामीचा पाय तुटला होता तेव्हा. हां, आता मामी नाही करू शकली होती का? त्या तिघीच जणी आहे का फक्त घरात? मामी नव्हती का? मामी मदत नव्हती करू शकत का? मामी का एवढी बुढी झाली का? आई, करायचं असलं ना मनात नाही माणूस कसंही करून काही करून करते, पण करायचंच नसलं तर मग काही फायदा नाही. मामी होती घरी, मामीने तुझी सेवा केली असती. हां, काही नाही तर मग एखादी बाई लावून घेतली असती आपण, स्वयंपाकाले, कपडे धुवाले, भांडे घासाले. हां, मामीला जास्त करा नसतं लागलं, बाई लावली असती. अरे माणसाच्या मनात असलं ना तर माणूस काही करू शकते, कोणाही गोष्टीचा तोड काढू शकते. पण माणसाला जर समोरच्या व्यक्तीला रोक्याचंच आहे आणि त्याला दाबायचंच आहे तर मग काही नाही होऊ शकत. म्हणणं काय तुझ्या, तुला काय वाटते की माय मनात होतं की विशाखान जावं नाही? नाही नाही, तसं मन नाही आहे, मी तसं नाही म्हणून राहिली तुझं मन खराब आहे म्हणून, तशी गोष्ट नाही आहे. माय एवढं मन आहे की सुनीले थोडंसं पोरीसारखं पाय, एकदमच सुनीसारखं नको पाहू, हे माय म्हणणं आहे. आई विचार करतो, विशाखा वहिनीच्या जागी जर मी असती तर, हां तुही पोरगी असती तर, आणि माझ्या सासूनं म्हटलं असतं की काही जायची गरज नाही त्या मायबापाची तांब्याच्या रसाले बाबा मला घ्यायला येऊ राहिले, आणि माझ्या सासूनं म्हटलं असतं जायची गरज नाही, माझी तब्येत नाही चांगली, जाऊ नको, तर तुझ्या मनावर काय बितली असती? हा काय बितली असती त्या मनावर, मा मनावर काय बितली असती? हा विचार करायचा पहिले, आपल्याहून विचार करायचा दुसऱ्याचा. कसं आहे, जसं आपलं तसं दुसऱ्याचं, आपल्याहून दुसऱ्याचा विचार करावा आपण ना.
हा पाय बाई, मला जास्त शानपणा नको शिकू तू. माई पोरगी आहे, माझ्या सासू बनायचा प्रयत्न नको करू तू. आणि मला काही तू सांगू नको अशा गोष्टी. मला सर्व माहीत आहे, तो याहून जास्त दुनिया मीनं पाहिलेली आहे म्हटलं. मला माहीत आहे हां कसं वागा लागते, कसं नाही वागा लागत. हां, मला माहीत आहे जास्त, तुझ्याहून जास्त दुनिया पाहिलेली आहे मीनं. तू माई पोरगी आहे, पोरीसारखी राह, माझी सासू बनायचा प्रयत्न नको करू. मला माहीत आहे सुनी संग कसं राहा लागते, काय राहा लागते, सर्व माहीत आहे मला. आणि तसंही काही त्याला काही आपल्या घरात त्रास नाही आहे, काही त्रास नाही आपल्या घरात. हां, आपल्या घरात जर त्याला त्रास असतात तर त्या राहिल्याच नसत्या, कधीच्या चालल्या गेल्या असत्या आपल्या मायबापाच्या इथं. इथं मजा आहे, हां, इथं ऐशोआराम आहे म्हणून राहू राहिल्या त्या. आणि त्याला कोणत्याच गोष्टीची कमी नाही करत मी, कोण्याच गोष्टीची नाही. सोन्यापासून लाण्यापासून साडी कपडा खाणं पिणं सर्व मीनं दिले राहिले सर्व. आणि सर्व देतो त्यानं तोंडातून काढल्याबरोबर त्याला देतो मी, नाही तर विचारून घे त्याला मामा गबी. आई खायले पियाले सोनं लाणं कपडा लत्ता हे दिल्यानंच होत नाही ना, हे दिल्यानं होत नाही. इज्जतही द्या लागते थोडीशी, प्रेम बी द्या लागत असते. माय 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 माय, कधीपासून एवढी हुशार झाली हो तू? हां, कधीपासून अशा गोष्टी करायला लागली? आई माणसावर जेव्हा बितते ना आणि माणसावर जेव्हा वेळ जाते ना तेव्हा माणसाला अक्कल येऊन जाते, अक्कल येऊन जाते. मला अक्कल आली, मला समजलं की मी गलत आहो, मी माझी गलती ॲक्सेप्ट केली हां, आणि मी सुधारायचा प्रयत्न केला. राहू दे हो माय बाई, तू या गोष्टी माझ्या डोक्याच्या वरून चालल्या बापा, माझ्या डोकं दुखू राहिलं. जाय माझ्यासाठी एक चहा बनवून आण बाई. हां, लय डोकं दुखू राहिलं माय बाई, काय गोष्टी करू राहिली बापा तू. बापा रे, मला ताप आला तुझ्या गोष्टी ऐकून. लयच ज्ञानी ध्यानी झाली रे बापा माय पोरगी. जाय माय जाय, एक कप चहा बनवून आण मला. हो आई, त्यासाठी एक कप चहा बनवून आणतो मी, पण मी मी ना तुला जे समजून सांगितलं ना त्या गोष्टीचा थोडा विचार करशील तू, विचार करशील. हो हो करीन, सध्या मला कमजोरी आहे, माझ्या अंगात ताप आहे, माझी तब्येत नाही आहे चांगली, माझी तब्येत चांगली झाली का मग विचार करीन. जाय तू आता एक कप चहा बनव माझ्यासाठी. काही ऐकलं नाही वाटतं आईनं, आईनं काही नाही ऐकलं, आईच्या दिमागाच्या वरून जाईन सारी गोष्ट, काय ऐकत नाही आई. सोनूबाई जाय ना माय बाई, एक कप चहा आण ना बाई माझ्यासाठी. हां, तुझ्या गोष्ट ऐकून माझं डोकं दुखू राहिलं ना, जाय एक कप चहा बनवून आण. बरं आहे. आता माय बाई, मा पोरीला काय झालं बापा, अशा कशा पागलसारख्या गोष्टी करू राहिली. काहीतरी झालं मा पोरीला, माझ्या पोरीच्या दिमागामध्ये काहीतरी फरक पडला. पहिले तर अशी नव्हती बापा, अचानक अशा गोष्टी कशा करायला लागली माई पोरगी. हां, जरूर माझ्या पोरीच्या दिमागात काहीतरी फरक पडला बापा. एक तर इले काही डॉक्टर गिक्टरजवळ दाखवावं लागते, नाही तर मग इले कोणत्या एखादं बाबा गिबाजवळ घेऊन जा लागते, काही धागे दोरे आणावं लागतात बा, काहीतरी आणावं लागते इले, हिचा काहीतरी इलाज करावा लागेल मला. हां, जरूर इले काही ना काही झालं. मले तसं वाटते. हां, पुरा शॉक आहे मला हिचा हिच्या सासूवर. हो ना हो, हिच्या सासूनच माया स- पोरीवर काही ना काही छुछा केला बापा. हां, काही ना काही हिला खाऊ घातलं, हां, काहीतरी छुछा केलेला आहे हिच्यावर हिच्या सासूनं. हां, म्हणून अशी बोलू राहिली आहे. नाही तर माई पोरगी अशी बोलणार बापा? हां हां, माई पोरगी अशी नव्हती बोलत. माया तर पुरा शॉक हिच्या सासूवरच आहे. हां, हिच्या सासूनं काही ना काही करणी केली मा पोरीवर, काहीतरी छुछा केलं बापा. आता आलेली आहे ना हे, हिला घेऊन जा लागेन एखाद्या बाबा गिबाजवळ घेऊन जा लागेन, पा लागेन कोणा छुछा केलं तर हिच्यावर. आई, अं, तू ना माझ्या रूममधली लाल कलरची बॅग आणली का त्या रूममध्ये? हां, तू न त्याच्यातनी कपडे गिपडे घेऊन जायची जी बॅग होती ते तू न घेतली का माझ्या रूममधली? कोणती वा ते लाल कलरची छोटीवाली? हो हो तेच. हो वा, मी ना घेतली होती. आजीले गावाला जायचं होतं तर छोटी बॅग पाहिजे म्हणे कपडे ठेवायले, तर मी ना त्या रूममधली घेऊन आजीला दिली होती. अरे तू ना घेतली होती का, म्हणून तर म्हटलं दिसून नाही राहिली. तू कुठं चालली तर आता, तुला काय पाहिजे बॅग? अहो आई, मी नाही चालली कुठं, विशाखा वहिनीला देतो म्हटलं. ते विशाखा वहिनीजवळ बॅग नाही आहे ना, तर म्हणून म्हटलं ते बॅग देतो कपडे न्यायले. काहून तिला घेऊन दिली होती मी ना मागच्या बारी नुसतं घेऊन दिली होती एक बॅग, तर गोव्याला चालली होती तेव्हा. हो आहे, पण त्या बॅगमध्ये दुसरं काहीतरी आहे. नाही काय आहे त्या बॅगमध्ये? काही नाही, त्याच्यात मी थोडंसं कुरोड्या पापडं हां वड्या गिड्या असं ठेवलेलं आहे वहिनीनं, घेऊन जातो म्हणे आनंदी वहिनीच्या आईसाठी, तर त्याच्यात ते घेऊन चाललेली आहे वहिनी, म्हणून दुसरी बॅग पाहिजे होती. आणि जाऊ दे, नाही आता आजोळ तर राहू दे, मी मोहिनी वहिनीजवळ पाहतो, त्याच्याजवळ नक्की असेल.
माय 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 काही खरं नाही आता माझ्या घरचं, काही खरं नाही आहे माझ्या घराचं आता. आता दो दो हातानं हे घर लुटतात वाटते. हां आता घरून इथून कुरळ्या पापडं वड्या गिड्या काय घेऊन जायची गरज आहे? हां ह्या विशाखाला काय घेऊन जायची गरज आहे? पोरी आणतात बापा माईच्या घरून. हा कुरळ्या पापडं शेवड्या हे ते पोरी आणतात माईच्या घरून. हे पोरगी घेऊन चालली लगे माईच्या घरी नाही, आणि सगळी माय बी नाही आहे, फक्त ते आंब्याच्या रसाला घेऊन चालली तर बापा एवढं प्रेम दाखवू राहिली. आणि मी सात वर्षापासून तिला पोचू राहिली, तिला घरात मी ठेवलं माया, हां राहू दिलं, माय सून बनवून क आणलं तिले, आणि माया काही नाही. हां मला सलाई ना लागल्या दोन तीन तरी तिला गावाला जायचं होतं, आणि लगे ताई ना फक्त घेऊन जातो म्हणते, तर लगे पाय काय काय घेऊन चालली, तर लगे काय घेऊन चालली आणि काय नाही. तर पोरी मायबापाच्या घरून आणतात बापा कुरड्या पापडं हे ते, हे पोरगी घेऊन चालली, हे तर नवाईच आहे बापा, मी देत असतो मा पोरीले कुरड्या पापडं शेवड्या गिवड्या हे ते, हे घेऊन चालली तिकडे. पाहतो ना विशाखा काय काय घेऊन चालली तर पा लागेल मला, तिचा थैला गेला चेक करा लागेल, नाही तर अजून काही घेऊन चालली का, तुपाचा डब्बा गिब्बा असं काही घेऊन चालली का पा लागेल मला. काही खरं नाही बापा, काही खरं नाही या घराचं.
आनंदी झाली का तयार तू?
हो ताई झाली ना तयार मी.
कधी येत आहे तर बाबा? बाबाला फोन केलता का तुला?
हो आला होता बाबाचा, सकाळीच फोन आला होता. बाबा म्हणे की बस निघालो म्हणे, बाबा निघालेले आहे, कधी पोहोचू शकतात घरी. तुमचं झालं का?
हो माय पण झालं.
मी काय म्हणतो ताई, तसं आपण दोन टाईमचा स्वयंपाक तर करून ठेवलेला आहे, आणि लागलं तर मग आत्याला गरम गरम बनवून देईन ना ताई.
कोण सोनूताई? सोनूताई बनवून देईन म्हणे ना, गरम गरम लागलं तर आत्याला बनवून देईन म्हणे.
तसं म्हणा आपण दोन टाईमचा स्वयंपाक पाणी करून तर ठेवून दिलेला आहे. एवढा स्वयंपाक बनवला की ताईला संध्याकाळी बी गरज नाही पडली पाहिजे बनवायची.
हो हो तसं तर बनवून ठेवलेलं आहे आपण ना.
विशाखा ताईचं झालं का?
विशाखाताईचं विचारू नको, विशाखाताईचं सकाळपासून झालेलं आहे. सकाळपासून तयार आहे म्हटलं विशाखाताई. सकाळी चार वाजता उठली होती.
<laughs> सकाळी चारला सुटल्या होत्या का त्या?
हो आपण पाच वाजता उठलो, आपल्या पहिलेच उठल्या त्या, चार वाजतापासून उठेल्या त्या. जायचं आहे म्हणून खूप खुश आहेत त्या.
हां बरं आहे, ताईला कुठं जायला नाही भेटत ना.
बरं झालं विशाखाताईले पण घेऊन चालले बाबा.
हो हो. आता माय बाई व तुम्ही दोघं जण तयारच नाही झाला का मग? झालं ना ताई तयार, आम्ही तयार झालो. माय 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 बॅग भरली का तुला? होय मोहिनी बॅग भरली का?
हो हो ताई बॅग वगैरे भरली मी ना.
का हो आनंदी तुला बॅग गिक नाही भरली वाटते? तू बॅग गिक तर काही दिसून नाही राहिली पण आम्हाला. तू नाही भरली का बॅग? हां तुला कपडे गिपडे नाही भरले तुझे? तू नाही राहिली? <laughs> नाही नाही ताई मी बी येऊ राहिली. बॅग एकसाठी नाही भरली मी, तिथं माझे खूप सारे कपडे आहे ना, ड्रेस आहे माझ्यावाले तिथं. तर आता तिथं बी का मी साड्याच घालणार का माझ्या माहेरी गेल्यावर? तिथं मी ड्रेस घालणार. माझ्या लग्नाच्या आधीचे ड्रेस आहेत ना खूप सारे, तर मी तेच ड्रेस घालणार. तर म्हणून मी काही कपडे घेऊन नाही चालली इकडून.
अरे हो तुझे ड्रेसेस असेल तिथं खूप सारे आहे ना?
हो ताई.
काय मला पण तिथे येऊन साडीच घालावं लागेल. हां माझा तर ड्रेसच नाही आहे.
ताई मायावाला घालून घेसान ना, पण माया माप नाही येईन तुम्हाला आहे ना?
हो ना तुझे माप नाही येणार ना मला.
पण माया मापाचे ड्रेस विशाखाताई लिहून जाणार, विशाखाताई घालू शकते तिथं माझे ड्रेस.
हो हो ना तुझ्या तुझ्या मापाचे कपडे विशाखाताईला होऊन जाणार, विशाखाताई घालू शकते.
आता माय बाई मी ड्रेस नाही नाही बाप्पा, मी नाही घालत ड्रेस. काय होते माहेरी सारेच घालतात ड्रेस, काय त्याच्यात. पण बाई जिंदगीत कधी ड्रेस नाही घातला बाई ना. तर तुमच्या म्हणण्यावर एक बार जीन पॅन्ट टॉप घातला होता, ते हातानं पाहिलं होतं तर किती बोलली होती बाप्पा. नाही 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 बाप्पा मी नाही घालत ड्रेस अन ड्रेस. नाही ना ताई काही नाही होत ना, घालून घेसान ना माझे ड्रेस. जीन पॅन्ट टॉप घालणार लगाय, ड्रेस घालणार लगाय, काही नाही होत.
हो ना ताई घालून घेसान ना.
बरं बरं पाहिजे नाही, पहिले इथून निघा, चला लवकर, मला तेवढी घाई झाली जायची. चला ना बाप्पा, चला ना. हो ना ताई, बाबाला तर येऊ द्या. बाबाला केलता का फोन? कधी येते बाबा? बाबा म्हणे बस बसलेला म्हणे बाई गाडीत, येण्यातच म्हणे. चला मग, चला चला, आपण बॅगा गिगा काढून आपल्या हॉलमध्ये ठेवून देऊ. बाबा आले की तसंच निघू आपण.
हो पण बाबाला चहा पाणी तर करावं लागेल ना.
हो, चहा पाणी पेलं की निघालो. बरं बरं ठीक आहे.
का हो बाबाचं जेवा खावाचं कसं?
बाबा म्हणत होते म्हणे बाई म्हणे जेव्हा खावाचा काही रोल नको ठेवशील म्हणे, हां आलं चहा पाणी पेलो की निघसान म्हणे तिघीच्या तिघी, कारण की मग ऊन होईन म्हणे आपल्याला झाले, तर जेव्हा खावाचं काही टेन्शन नका घेऊ, आई आई म्हणे घरी स्वयंपाक बनवून ठेवते म्हणे.
हं, बरं ठीक आहे तर मग.
अन बाबा आता येण्यातच आहे ना? हो ताई, बाबा येण्यातच आहे. बरं विक्रमजीले फोन करून बोलवून घेतो मग मी. मला एक विक्रमजी म्हणत होते बाबा आल्यावर मला फोन लावशील म्हणे, मी येईन म्हणे. दादा गेली का वावरात? हो, वावरातून चक्कर मारून येतो म्हणे. हं, बरं बरं. काय बाप्पा तुम्ही उभ्या उभ्या आले आणि उभ्या उभ्याच चालले लगे, मुक्काम गिक्काम करायला पाहिजे होतं आजच्या दिवस.
नाही ना बाई, मुक्काम करणं नाही होत ना, नाही होत मुक्काम करणं.
काय बाप्पा जेवण खाऊन बी नाही करत म्हणता तुम्ही? हां, जेवण खाऊन करून जा म्हटलं तर तुम्ही म्हणता की नाही म्हणता, जेवण खाऊन बी नाही करत म्हणता, चहा पाणी पेतून निघतो म्हणता.
नाही ना बाई, तिकडे आनंदीच्या आईनं स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे ना, स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवला तिनं. बस आता घ्यायला आलो मी यायले, इथून गेलो की घरी गेलो की जेवायचंच आहे मग. कसं उशीर होते ना मग, ऊन लय होते. हां ऊन तुम्हाला माहित नाही कशी तर पुरेल तर ऊन लय होते मग.
हो बाप्पा, हे पाणी नाही उरालं, लय गरमा करू राहिलं.
मग नाही तर काय, ऊन होते ना मग, म्हणून म्हटलं जेवण खावण्याचं राहू द्या. पहिले आनंदीला फोनवर सांगितलं होतं मी ना, जेवणा खावण्याचं काही ठेवशील नको म्हटलं. तुम्ही तिघी जण तयार असाल म्हटलं, चहा पाणी पिलं की निघालो.
हं, बरं बाप्पा, आता म्हणू काय शकतो आम्ही. विक्रम मी काय म्हणतो, आपल्या गाडीत नाही यायला बस स्टँडवर सोडून दे म्हटलं, कसं बॅगा गिगा आहेत ना याच्याजवळ, तर एस टीमध्ये बसून दे देशील म्हटलं. हां
हो नाही, अहो, मी बसून देईन ना, एसटी गिष्टीत बसून देईन मामाजीला. पा मोठे जवाई घरी होते तर मोठ्या जवाईची भेट झाली, आता त्याची भेटच नाही झाली दोघांची बी.
कसं त्याला सुट्टी नाही ना, हां हा घरी राहते, हा वावर शिवर पाहते त्या राहते घरी, ते दोघं घरी नाही राहत ना, त्याला सुट्ट्या नाही राहत ना.
हो तैली बोलावून घेईन मी, म्हणत नाही असं तैले म्हणा या म्हणा सुट्टी गिट्टी घेऊन, हां एखाद दिवस राहा म्हणा. काय म्हणता मग बुवा, येसान मग घरी. हां तुम्ही तिघही भाऊ येऊन जासान, म्हणजे कसं तुम्ही आले रातभर राहसान, पाहुणचार घेऊन करसान, मग माझ्या तिन्ही पोरीला तुम्ही घेऊन येऊन जासान इथं, मग माझी यायची काही गरज नाही तैली सोडायची. हो ना मामाजी, ठीक आहे ना. बाई मी काय म्हणतो, अं, आमच्या तिन्ही जवाईला पाठवून देसान म्हटलं मग.
आता ते मी काय सांगू बा, हां त्याच्या सुट्ट्यावर आहे, आता त्याच्या मनावर आहे, ते आले तर काय, हां काही मनाही नाही करत मी त्याला आले. आता त्याच्यावर आहे, त्याला यायचं आहे का नाही यायचं आहे, त्याला सुट्टी भेटते का नाही भेटत नाही. मग हातात काय बुवा, मग हातात काही नाही आहे.
नाही तसं फोन करून सांगेन मी तैले, पण अं, तुम्ही बी म्हणसाल.
बरं बा, म्हणून तर पाहिन. बाबा चला ना, तयार झालो आम्ही.
झाले का बाई तुम्ही तिघी तयार? चला चला मग चला, तसा उशीर उरायला.
आता ना बाई तिघी तिघी बातच तयार झाल्या बापा, तयारच होत्या वाटते बॅगा गिगा भरून पहिलेच. पा ना कशा तयार झाल्या, माहेरी जायच्या आहे तर तिघीच्या तिघी बा कशा तयार झाल्या बातच. आणि पटापट पुरे कामही झाले लगे घरचे, हां पटपट कामही केले लगे ताईनं. हां माहेरी जायचं आहे तर पाय कसे पटपट कामं होतात. हां घरी तर चार वाजवतात कामाईले तिघी तिघी असून. आता माहेरी जायचं आहे तर पाय त्याच्या बाराच्या अंदरमध्ये पुरे कामं झाले, स्वयंपाक पाणी सर्व, हां पॅकिंग गिकिंग झाली लगे, तयार गियार झाल्या लगे. हां लय चालू आहे त्या, लय चालू आहेत. माहेरी जायचं म्हटलं तर कुठून फुटा येते काय माहिती त्याच्या अंगात. हां बातच फुटा येते, बातच तयार करतात, कामं धंदे करून तयार राहतात.
चला बाई येतो मग आम्ही.
हो हो या या.
चला बाई येतो मग आम्ही. बुवा ये सांग म्हटलं. हो हो सांगतो ना तुम्हाला, फोन करून सांगतो. सांगतो नाही, तिन्ही जवाई मला पाहिजे माघारी. हां हे सांग म्हटलं, रातभर मुक्काम करसान मग चाललं मग आपल्या घरी वापस, नाही का? हो हो सांगतो ना, सांगतो. चला येतो मग, चला बाई.
बाबा चला ना, का गोष्टीच करता का, चला ना लवकर. आता माय बाई मन निघाची घाई झाली, बाबा काय बोलू राहिले आतासोबत.
मोहिनी.
अरे दीपक दादा.
अरे दीपक,
दीपक दादा अचानक कसा काय आला, एकदम सरप्राईज.
मोहिनी कुठं चालली का तू?
नाही दादा, मी आनंदीचे बाबा नाही काय बाबा घ्यायला आले होते आंब्याच्या रसाले, तर आम्ही तिघेजणी त्याच्या इथं चाललो होतो.
पण आईनं तर मला पाठवलं तुला आंब्याच्या रसाला आणायला.
काय मला तर सांगितलं नाही पंचफुला आईनं.
तुझा फोन पाय बरं, फोनच तर चालू नाही आहे तुझ्या.
अरे हो, माझा फोन खराब झालेला आहे, मला आठवणच नाही राहिली.
म्हणून आई म्हणे काही फोन बिन नको लावू म्हणे, सीधा तिला आणायला चालला जाय म्हणे, म्हणून मी तुला घ्यायला आलो.
बापा रे दीपक, तू घ्यायला आला का मोहिनीले आंब्याच्या रसासाठी?
हो मावशी, मी घ्यायला आलो.
बापा हे तर आनंदीच्या बाबासोबत चालली होती त्याच्या घरी आंब्याच्या रसाले.
काऊन मोहिनी, तुला असं वाटलं नाही का की आम्ही घ्यायला येऊ का काही का काही? हां, भुलली का तू आम्हाला?
नाही नाही दादा, असं काही नाही. मला असं वाटलं आई बाबा मुंबईला राहते, तुम्ही आता कायला लक्ष देता मावर, हां कोण लक्ष देते मावर, मला असं वाटलं होतं.
पागल आहेस का? हां, तू माझी बहीण आहे. हां, आई किती तू आठवण काढत राहते, किती आठवण काढत राहते.
हो दादा, मला पण खूप आठवण येते.
अरे तयार झालेलीच वाटते तू. चल चल आपल्या घरी चाल, आईनं तुला आंब्याच्या रसाला बोलवलं. अरे तुम्ही मोहिनीचे भाऊ आहे का? हो हो काकाजी, मी भाऊ आहो तिचा.
सगळं नाही आहे, मानलेला भाऊ आहे.
आता मांडेला असो का कसा बी असो, भाऊ आहे ना माया.
हो भाऊ आहे भाऊ.
बरं मोहिनी, तू तयार आहेस ना? चल चल घरी चल.
हो दादा हो.
चल माय बाई, आखरी हिचा भाऊ आला इले घ्याले. इले वाटलं नव्हतं की घ्यायला येईन तीन म्हणून, तिला वाटलं कशाला त्रास द्या इले, भुलले असतील मले. हां पण आला तिचा भाऊ तिले घ्यायला आंब्याच्या रसाले.
मावशी, आईनं तुम्हाला बी चालेल म्हटलं आंब्याच्या रसाले.
नाही रे बापा, माय नाही येणं होत, माझी तब्येत नाही चांगली. पाय नाही मग आनंदीचे बाबा मला बी घ्यायला आले होते ना, पण माय जाणं नाही होत बा, माझी तब्येत नाही चांगली, मला सलाईन लागला बापा दोन तीन. तर मायले काय बापा, तुम्ही माय तर काही फोनही नाही लावत, काही विचारपूस नाही करत, काही नाही करत. पाय ना हे भाऊ आले होते मला घ्यायला, पण याच्यासोबत बी नाही चालली मी. आणि मोहिनीला घेऊन जाय बा तू, मोहिनीला घेऊन जाय, मी येईन ना तशी तशी म्हणतात मी येईन.
हां बरं ठीक आहे मग मावशी, मोहिनीला घेऊन जातो मग मी.
हो हो घेऊन जाय घेऊन जाय. मोहिनी तुझ्या भावाला तुला घ्यायला आखरी आहे ना, आणि जाय मग तू त्या भावासोबत जाय.
आनंदी बाबा, मग मी जातो माझ्या भावासोबत.
हो बाई मोहिनी, आता मी तर नेऊ राहिलो होतो बा तुले, पण आता तुझ्या भाऊ आला तर भावासोबत जाय.
हो बाबा, मी नंतर कधी येईन तुमच्या घरी.
काही वांदा नाही बाई, नंतर घेऊन जाईन मी तुले.
हो बाबा.
हां चल मोहिनी. काका, तुमचं गाव आमच्या मधामध्येच पडते ना? हां तर चला, मी गाडी घेऊन आलेलो आहो. चला तुम्हाला घेऊन जातो सर इले. हां मग तुमच्या गावाला सोडून देतो तुम्हाला, मग आम्ही आमच्या गावाला जातो. ठीक आहे? अरे हो हो, तुम्ही कोल्हापूरचे आहे ना? हो हो, तुमच्या मधात तीच पडते आमचं गाव. ठीक आहे मग सोडून द्या आम्हाला.
हो दादा, यायला पण घेऊन चला आपल्या गाडीत नाही. हां मग मंदातनी यायला सोडून द्यायच्या गावाला की मग आपण चाललो जाऊ आपल्या घरी.
हो बाई, चला तर मग. हो हो चला चला मावशी, येतो मग मी.
हो ये ये बापा ये. आणि फोन घेऊन लावायला सांगशील त्या मायले?
हो हो मावशी.
कधी काही फोन नाही लावत, काही नाही काही नाही, सांगशील त्या मायले? हां वच्छला मावशी बोलत होती म्हणाले.
हो हो मावशी, सांगेन ना.
दादा इथंच टाइमपास नको करू, चाल लवकर, आम्हाला या घरातून काढ बापा, लय घाई झाली आम्हाला इथून निघायची.
<laughs> मग नाही तर काय माय. बाबा चला ना आपण.
हो हो बाई विशाखा, चल चल.
आता येतो मग आम्ही.
आता येतो मग आम्ही.
माय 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 येईल पाणी किती घाई झाली निघायची.